माझं नाव आनंद टोळ. मी फक्त एक साधा कार्यकर्ता आणि फक्त सामाजिक दायित्व म्हणून आम्ही
जो कार्यक्रम आहे आज खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला, बरेचसे कार्यकर्ता आहे आणि महानगरपालिकेचे इलेक्शन पण आहे, तर आपल्याला ह्या महोत्सवाच्या माध्यमातून आपण जनतेला काय मेसेज देणार?
मी या गोष्टीला खोडून लावीन की हा कार्यक्रम इलेक्शन आहे म्हणून आम्ही घेतो आहे. मी याला पॉलिटिकल कुठलाही सेन्स लावणार नाही. मी खूप क्लिअर आहे. हा कार्यक्रम गेल्या करोना जेव्हापासून झाला, 5 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याचा राजकारणाशी एकही पर्सेंट संबंध नाही. संवाद नावाची संस्था आपल्या ज्या बहिणी अनाथ झाल्या किंवा ज्यांच्या घरी प्रॉब्लेम आले त्या बहिणींना सांभाळण्यासाठी ही संस्था उभी झाली आणि हे खूप मोठं सामाजिक दायित्व संदीपजी जोशी यांनी घेतलेलं आहे.
आज आपण जे किराणा किट आहे याच्यामध्ये काय काय वस्तू आहेत, आज आपण दीपावली निमित्त त्यांना घरगुती
गेल्या 5 वर्षापासून आम्ही ही किराणा किट देतो. याच्यामध्ये फक्त किराणा नाही तर आम्ही उठण्यापासून तर फटाक्यांपर्यंत आणि लाडवापासून तर चकलीपर्यंत, माझ्या घरी जशी दिवाळी होते तशी माझ्या बहिणींच्या घरी दिवाळी व्हावी ही याच्या मागची खूप मोठी भावना आहे. या पूर्ण कार्यक्रमाचं जे श्रेय आहे ज्योत्स्ना मॅडम जे आहेत त्या पूर्ण वर्षभर त्यांच्या टच मध्ये राहतात. ज्योत्स्ना कुरेकर हे आमचे प्रकाशजी रतकंटीवार आहेत आणि प्रणय मोहसंबी आहे. हे लोक पूर्णपणे या लोकांचं पूर्ण पालकत्व झालं पाहिजे. हा एक दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला दिसतो कारण आपण जमा होतो, पण वर्षभर याच्या मागे लागून या उभ्या राहिल्या पाहिजे, यांचं चांगलं झालं पाहिजे, समाजात एक चांगला समाज घडला पाहिजे आणि कोणी अनाथ नसायला पाहिजे. ही सुंदर भावना संदीपजी जोशी यांच्या मार्ग म्हणजे यांचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी आम्ही 4 लोक त्यांच्यासाठी राबत असतो, परंतु याचा राजकारणाशी एकही पर्सेंट संबंध नाही. मी हे तुम्हाला म्हणजे ठोकून सांगू शकतो की खरंच संबंध नाही, हा फक्त सामाजिक कार्यक्रम आहे.
सर, आज आपण सामाजिक कार्याच्या माध्यमातून जे महिलांना आपण जे दिवाळी निमित्त जे वस्तू देत आहे यामध्ये महिला खूप खुश दिसत आहेत आणि खूप चांगलं त्यांना वाटत आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की खरंच या अनाथ होत्या, आज बऱ्यापैकी पायावरती उभ्या झालेल्या बऱ्याच केस स्टडी आमच्याकडे आहे. आणि दिवाळीच्या वेळेला ज्यावेळेला माझ्याकडे कोणीतरी गिफ्ट देतं, संकल्पना आहे आणि माझा किराणाची मला सोय होते, मला चिंता राहत नाही. मला नाही वाटत त्याच्यासारखा दुसरा आनंद जगामध्ये दुसरा असावा.
आणि खूप गरीब महिला आलेल्या आहेत, खूप लांबून लांबून आलेले आहेत.
मी तुम्हाला सांगतो की मी अशा बायकांकडे, म्हणजे माझ्यासोबत प्रकाशजी, आम्ही अशा एका घरी गेलो होतो, तिचा नवरा गेल्यानंतर तिच्या घरी खायला पण काही नव्हतं. आमच्यासोबत ते प्रणयजी होती, त्यांनी स्पॉट तिला बाहेर जाऊन 1000 रुपये ATM मधनं विड्रॉ करून आणून दिलेले होते. इतकी भयंकर परिस्थितीमधनं आम्ही हे निघालेलो आहे.
आपलं नाव सांगा. घेतला महिलांसाठी जे आपण जे किट वाटप केलेली आहे यासाठी लोक खूप खुश दिसून राहिले, आपण त्याबद्दल आपला विचार सांगा.
ऍक्च्युली हा महिलांसाठीचा कार्यक्रम असं म्हणता येईल, कारण कोविडमध्ये पुरुष जास्ती गेले आणि महिला घरी राहिल्या. आणि कोविडमध्ये ज्या स्वयंसिद्ध आहेत, ज्या 289 म्हणजे 289 महिला माझ्याकडे आहेत संदीप दादांच्या सोबत पालकत्व प्रकल्पामध्ये, त्यांची आज दिवाळी आहे आणि भावाची भाऊबीज आणि बहिणीला जेवायला मिळावं, कारण त्यांची परिस्थिती आहे. तर आम्ही यावर भरपूर काम केलेलं आहे. पोषण, समुपदेशन आणि काय म्हणतात त्याला, डॉक्टरचं औषधी, काय म्हणतात त्याला, शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे, <laughs> मेडिकलची हेल्प देतो, काउन्सिलिंग करतो. या 5 तत्वांवरती आम्ही शिक्षण, या 5 तत्वांवरती आम्ही काम सुरू केलं होतं 5 वर्षापूर्वी. ते आज तागायत सुरू आहे. आणि संदीपजी जोशींनी हा, तुम्हाला जसं वाटतंय की इथे महिला खूप दिसतात आहे, फक्त 4 ते 5 पुरुष आहेत ज्यांच्या बायका गेलेल्या आहेत, पण मॅक्सिमम माणसं गेली आहेत. त्याच्यामुळे या महिलांना दिवाळीचा आधार व्हावा आणि खरंच त्यांच्या डोळ्यात आसू येते. कधी कधी खायलाही काही नसतं, पण आता त्या सक्षम झालेल्या आहेत, स्वतःच्या कमावायला लागलेल्या आहेत आणि जिथे त्यांना कमी आहे तिथे संदीप दादा त्याच्या पाठीशी आहे. हॅट्स ऑफ टू संदीप दादा आणि त्याच्या प्रकल्पांना. Thank you. सोबत पालकत्वाची कोऑर्डिनेटर आहे. माझ्यासोबत आहेत प्रकाश रत्नठीवार, हे दादा, हे पण सोबत पालकचे हे आहेत. आणि एक प्रणय आहे मोहबंशी आणि एक प्रणव घुगरे, अशी 4-5 लोकांची आमची टीम आहे. आणि त्या टीम मध्ये आनंद टोळ, अशी 5 लोकांची आमची टीम सध्या काम करते ह्यावर. आणि आमच्या सोबत मधल्या काही महिला पण आहेत आमच्या सोबतीला, तेव्हा हा सोबत सोबतीला आहेच, तुम्ही पण या सोबतच्या सोबतीने चालूया. Thank you.
नमस्कार, मी शीतल बिरोले. मी हाऊसवाईफ होती एक. मी कधीच घराच्या बाहेर निघाली नव्हती, पण कोविड आल्यामुळे अशी परिस्थिती आली की आम्हाला निघावं लागलं. आणि संदीप दादांनी जी मदत केली आहे आम्हाला, तर त्याच्यामुळे आम्हाला स्वतःवर एक कॉन्फिडन्स आलेला आहे की नाही, आम्ही स्वतः बाहेर निघून काहीतरी करू शकतो. आणि हे सर्व झालंय ते दादामुळे.
आज एवढ्या महागाईमध्ये वस्तू घेणे आपल्याला खूप कठीण पडलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला ही मदत मिळाली तर आपण याच्यावर काय बोलूया?
आमचं थोडं एक दिवाळीचं एक भाऊबीज मिळालेली आहे आम्हाला. आमचं एक घरचं एक थोडं हे होऊन राहिलंय, काय म्हणतो त्याला, खुशी पण मिळालेली आहे ना.
मिळाली.
असं वाटतं की एक आपलं स्वतःचे रिश्तेदार असं काही करत नाही, तेवढं आमचे दादा पाठीशी आहे आमच्या आणि आम्हाला मदत करत आहे.
हा.
आम्हाला असं वाटतं की जणू आमचं माहेरच आहे.
नमस्कार, माझं नाव अंजली बोरकर आहे. ह्या सोबत ग्रुपमुळे मला फार मोठा आनंद, आधार मिळालेला आहे आणि त्यामुळे माझे दोन मुलं आहे, ते पण म्हणजे खूप सपोर्टिव्ह झालं आहे त्यांना. दादांची खूप मोठी मदत, मोलाची मदत मिळाली.
आज दिवाळीमध्ये हे किट मिळून आपल्याला म्हणजे मोलाची किट मिळाली तर आपल्याला किती मदत झालेली आहे, काय म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला खुशी वाटते?
ह्या किटमुळे आम्हाला खूप मोठा आधारस्तंभ मिळाला आणि माझे सासरे बीजेपीचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांच्यामुळे तर आमची म्हणजे आधीपासूनच ओळख आहे दादांसोबत.
पण हे आपल्याला सामाजिक दृष्टिकोनातून, पॉलिटिकल नसून सामाजिक दृष्टिकोनातून आपल्याला किट देण्यात आलेली आहे, एक आपल्याला मदत झाली पाहिजे.
हो हो, मदत झाली, मदत तर मिळालेलीच आहे.